काँग्रेसचा बडा नेता असा कोणता बडा नेता आहे? हे हां
पृथ्वीराज चव्हाणांचं नाव घेतलंय.
पश्चिम MAHARASHTRA तला
पृथ्वीराज चव्हाणांचं नाव घेतलंय.
<laughs> ते आपला मला बिलकुल हे काय खडा टाकून द्यायचे काम आहे.
ते भाजपमध्ये जाऊन राज्यपाल होणार असल्याचं भाकीत
नाही नाही, मला मला बिलकुल काही असं वाटत नाही, असं कोणी नाही आहे. आपला चर्चा सुरू करून देणं निगेटिव्ह, नकारात्मक, एवढाच त्याचा अर्थ आहे.
साहेब, प्रचारानिमित्त तुम्ही राज्यभर फिरतात, बारामतीची काय सध्या स्थिती आहे?
सुप्रियाताई खूप मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहे, लक्षात ठेवा. मा माझा आकडा तर असं वाटतं का त्या तीन साडेतीन लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी होतील हे मला मला वाटतं आणि तुम्हाला चार तारखेला लक्षात येईल.
अ, शरद पवार हे जगात कोणतेही संकट आले तरी अस्वस्थ झालेले नाहीत, अस्वस्थ होत नाही अशी टीका नारायण राणेंनी केली.
<laughs> तेव्हा पवार साहेबांनी अनेक संकटं हाताळलेली आहेत आणि त्यांना शांत डोक्याने हाताळता येतात संकटं. मी पाहिलेले, त्यांना जवळून पाहिलेले. पक्ष आमचे वेगळे आहेत परंतु मी खूप जवळून त्यांना पाहिलेले. काँग्रेसमध्ये असताना किंवा ते राष्ट्रवादी झाली, मी कॉ आम्ही काँग्रेसमध्ये थांबलो. ते संकटाला सामोरं कसं जायचं याचा विचार करतात आणि संकट सोडवतात, हे वैशिष्ट्य त्यांचं आहे. आणि त्यामुळं आता आपण पाहिलं का ते शांतते पद्धतीनंच हाताळतात. आता यांनी जे प्रश्न विचारला यांचा <laughs> यांच्या स्वभावाचा तो भाग आहे, संकट बाजूलाच राहतं, नवे संकट निर्माण करतात ते.